नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, सर्वप्रथम द्वितीय सत्र जे आहे ते आपलं बऱ्याचशा जिल्हा परिषदामध्ये तीन तारखेला सुरुवात होत आहे. तत्पूर्वी बऱ्याचशा जिल्हा जिल्ह्यांमध्ये शाळा शुक्रवारीसुद्धा सुरू झालेल्या आहेत. जेव्हा आपल्या शाळा सुरू होणार आहेत तेव्हा आपण एकतर नवीन शाळेवर असणार आहे. आता सातारा झेडपीची सुद्धा तीन तारखेला रिलीव्ह होणार आहेत सर्व शिक्षक. त्यामुळे राज्यातील सर्व शाळा जिल्हा परिषदांचे शिक्षक आता ज्यांची बदली झाली आहे ते आता नवीन शाळेवर रुजू झालेले आहेत. मग आपण नवीन शाळेवर रुजू झालेला असल्यामुळे आपल्याला हे पॅटचे जे गुण आहे ते नवीन शाळेतील विद्यार्थ्याचे आपल्याकडे जी इयत्ता येईल त्या इयत्तेचे भरावे लागणार आहेत. मग हे गुण भरताना आपण आपली जी पूर्वीची शाळा आहे ती शाळा कशी बदलायची आणि नवीन शाळा कशी ॲड करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. सर्वप्रथम मी आता swiftchat हे बघा, swiftchat ॲप्लिकेशन जे आहे ते ओपन केलेलं आहे. swiftchat ओपन केल्यानंतर आता इथं मी पॅट महाराष्ट्रामध्ये माझी ही जुनी शाळा आहे. आता मला ही शाळा बदलायची आहे तर सर्वप्रथम मला इथून लॉग आउट करावं लागेल. इथं लक्षात ठेवा, तीन रेषेवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे लॉग आउट ऑप्शन दिसतो आणि तिथे आपल्याला लॉग आउट करता येतं. लॉग आउट केल्यानंतर आता इथे बघा, आपल्याला इथे फोन नंबर टाकण्यासाठी सुविधा उपलब्ध होते. मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आपला आणि त्याच्यावर ओ टी पी पाठवा. मोबाईल नंबर जो रजिस्टर असेल यापूर्वी जो वापरत होते तोच टाका. आणि इथे बघा, आता आपल्या माझ्या शाळेचं माझे मोबाईल नंबर रजिस्टर झालेला आहे. आता इथे आपल्याला शाळेचा कोड टाकायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जी नवीन शाळा आहे त्या शाळेचा कोड टाकावा लागणार आहे. ठीक आहे, ही नवीन शाळेचा कोड आहे, शाळेचं नाव दिसतंय, हीच आहे का ते, येस this is correct असं करा. त्याच्यानंतर you are done great, I need to know a little more about you, enter your teacher code. तुमचा शिक्षक कोड इथे टाकावा लागणार आहे आपल्याला. तो शिक्षक कोड जो आहे तो शालार्थ I D आपला असतो. तुमचा शालार्थ I D टाका. शालार्थ I D टाकलं, शालार्थ I D काहीतरी चुकलेलं आहे. ठीक आहे, आपण शालार्थ I D पूर्ण शालार्थ I D टाकूया. इथे बघा, शालार्थ I D टाकायचा आहे. शालार्थ I D टाकताना मी चूक काय केली होती की स्मॉल टाकले होते, स्मॉल हे टाकले होते अक्षरं. इथे बघा, स्मॉल अक्षर टाकले होते, स्मॉल अक्षर नाही टाकायचे, कॅपिटल अक्षर टाका आणि तुमचं नाव येईल. बघा, ही जर माहिती बरोबर असेल तर आपल्याला इथे येस this is correct म्हणायचं आहे. ठीक आहे, तुमचं नाव येईल. आणि आता आपण ह्या नवीन शाळेसाठी सक्सेसफुली रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे. आणि आता आपण इथून आपल्या विद्यार्थ्यांचं जे आहे ते इथे बघा, च्या माझी शाळा चौथीपर्यंत आहे, चौथीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला बघता येईल.
समजा आपल्याला इयत्ता दुसरीमधल्या विद्यार्थ्यांची माहिती भरायची तर क्लास टू करायचं, फर्स्ट लँग्वेज, त्याच्यानंतर विद्यार्थी इथे बघा आपल्याला मराठी फर्स्ट लँग्वेज, त्यानंतर यस, जेवढे मुलं आहेत त्या शाळेत नवीन शाळेमध्ये ते मुलांचे नाव येईल. आणि समजा आता या मुलाची माहिती भरायची तर त्याला प्रेझेंट करा आणि स्टार्ट असेसमेंटमध्ये आपण हा सर्वे जो आहे तो स्टार्ट सर्वे म्हणायचा आहे. आणि स्टार्ट सर्वे म्हटल्यानंतर इथे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्यांनी त्याला किती गुण मिळाले ते एक एक असं येईल. अशा प्रकारे आपण माहिती भरायची आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही नवीन शाळेचं रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता आणि आपली जी शाळेची माहिती आहे, जे विद्यार्थ्यांची माहिती आहे ते गुण इथे भरू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.